नमस्कार, मी Dnyanesh Patil. हा जव्हारच्या वालवंडा म्हणजे विक्रमगड आणि जव्हार या रस्त्यावरती वालवंडा आणि साखरा याच्यामधला भाग आहे. या मोरीचं काम आता मागच्या काही 1-1.5 महिन्यापूर्वी केलं होतं. आणि एवढं राष्ट्रीय उपविभागीय महामार्गवाल्यांनी एवढं सुंदर काम केलंय. आता एवढ्या सूर्यवंशी त्यांचे डी आहेत, त्यांच्याशी बोलणं झालं. या उत्तम कामाचा नमुना आहे. चला, लोकांचे पैसे खाण्याचा धंदा आहे की लोकांना सुविधा देण्याचा धंदा आहे? जरा इकडे दाखवा रे. इकडे मला इथं खचून गेलाय. इकडे मार जरा, खाली मार, या इकडचा घे. हे संपूर्ण टोटल खाली याला खाली दबलेलं आहे. याच्यावरती जर गाडी गेली किंवा एखादा हे आत्ता पण असंही माणूस चालतानाही खाली पडू शकतं, धोकादायकच आहे. एका महिन्यानी काम केलंय. या एका महिन्याच्या कामाच्या ह्याच्यामध्ये जर अशी अशी हे असेल आणि अधिकाऱ्यांचं उत्तर देतात त्याला लिबॅलिटी पिरियड आहे. अहो सोडा तो लिबॅलिटी पिरियड ब्रेडचा. हे कामं अशी करायची असतील तर दुसऱ्यांना कामं द्या ना, कशाला झकमाराला कामं देताय काही? या अधिकाऱ्यांना याच्यात बसून ठेवायला लागेल, तिथं खाली पडत नाही. या उपविभागीय महामार्गवाल्यांना शेवटचा सल्ला आहे, या रस्त्यावरती नीट काम करा, नाही तर.